हेलो फ्रेंड, वेलकम बॅक टू माय व्हिडिओ. आज आपल्या सोसायटीमध्ये हळदी आहेत एका मित्राच्या बहिणीच्या आणि उद्या लग्न आहे. आणि आज सोसायटीमध्ये आमच्या खूप सारा धिंगाणा आहे आणि सगळी पोरं अशी तयार आहेत नाचायला. वरच्या आळीतली पोरं पण तयार आहेत आणि खालच्या आळीतली पोरं पण तयार आहेत. आणि सोय तर एक नंबर केले भावाने. आणि जर तुम्हाला बघायचं असेल बघा, तुम्हाला वरून मी दाखवतो. हळदीची अरेंजमेंट पूर्ण झालेली आहे. तुम्हाला तो डीजे पण दिसत असेल बघा. अजून लोक काही जमली नाहीयेत. आणि आज तर काय नाचायला खूप मजा येणार आहे. आणि आमच्या सोसायटीतला हा पहिलाच लग्नाचा प्रोग्राम आहे. ह्याच्या आधी झाला होता पण कोणाची आपली ओळख नव्हती. पण आता कशा सगळ्यांच्या ओळखी वगैरे झालेल्या आहेत आणि त्याच्यामुळे खूप सारी मजा येणार आहे, धमाल येणार आहे. बरेचसे लोक ऑफिसवरून आले नाहीत, आपली मित्रमंडळी बरेच कामाला गेलेले आहेत. आणि जेव्हा ते येतील सगळ्यांचे एकमेकांना फोन जातील आणि मग सगळे आपण जल्लोष करणार आहोत. खाली गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवतोच कशी अरेंजमेंट आहे ती. मस्त मजा येणार आहे आज. काही पण बोला, आजचा दिवस भारी होणार आहे. म्हणजे आजचा दिवस नाही, आजची रात्र भारी होणार आहे. भेटू आपण खाली. आणि आपल्याला ह्या पण हळदीला जायचंय. आणि आपला एक नातेवाईक आहे इथे आधारवाडीमध्ये, पण दुसरे आपल्याला हळदी आहेत, तिकडे सुद्धा जायचंय. थोडं तिकडचं पण दाखवेन मी तुम्हाला. आणि आज तर काय हळदीच हळदी गायच्यात, मजा येईल. हे बघा, चिल्ल्या पिल्ल्यांनी सुरुवात तर केली डान्सची. चिल्ल्या पिल्ल्यांची सुरुवात झाली, आता मोठ्यांच्या डान्सची सुरुवात होणार आहे. आणि जेव्हा मोठ्यांचा डान्स सुरुवात होईल तेव्हा आपल्याला सोसायटीमध्ये कोण कोण डान्सर आहेत ते आज समजणार आहे. मी तर आहेच मोठा डान्सर, पण आपल्याला आणखी आपल्याला थोडीच तोड कोण देणार आहे ते समजेल. आणि अभिज्ञा आलो आणि आता आमची लिफ्ट पण आलेली आहे. आणि आता आपण ग्राउंड फ्लोअरला जाऊया. काय बोलायचं का अभिज्ञा? मम्माला बाहेर गेला. मम्मा काय आज आमच्या सोबत येत नाहीये. आज तिची आहे नाईट आणि तिला टाइम होण्याची भीती वाटते, ती आता येत नाहीये. मग मी आणि अभिज्ञा आता निघालेलो आहोत. आणि आपण पहिले आपल्या नातेवाईकाकडे जाणार आहोत, ते जेवणार आहोत. मग आपण इकडे सोसायटीमध्ये येणार आहोत. आमच्या सोसायटीमध्ये कसं डेकोरेशन केलंय मस्त. ही आहे आमची मित्रमंडळी. काय किती वाजता नाचायची सुरुवात करायची आहे? किती वाजता नाचायची सुरुवात करायची आहे? 12 वाजता चालू आहे ना? आता हूं मैं एक जगह जाके. हा, बाहेर आहे ना इधर ही कल्याण में. आणि आमचं डेकोरेशन बघा किती जबरदस्त केलेलं आहे. आणि सर पण आले. <laughs> भारी गेले एकदम, लय मजा येणार आहे आज इकडे. हा.
डीजे मगासपासून सुरू आहे, पण नाचणारी मंडळी कोणी दिसत नाहीये. हे बघा, पण माणसं भरपूर बसलेली आहेत, लेडीज आलेले आहेत. बघा, हा काहीतरी वेगळं चालू आहे. काय चालू आहे आपण जवळ जाऊन बघूया. अच्छा, हळदी चालू आहे, हळदी हळदी समारंभ चालू आहे. मगासपासून मला बोलते डोकं दुखतंय. आता त्याला आम्ही औषध दिले साऊंडमुळे.
ते साऊंडमुळे.
तुला आधी याच्या आधी नव्हतं दुखत ना?
नाही, पहिले पण दुखत होत एकदा. तुम्ही मला लग्नाला घेऊन गेले होता ना, तेव्हा पण तिथे मी तुला कसं असं मारलेलं, तेव्हा पण तसंच सेम.
अच्छा, बरं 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 बरं, बरोबर. आता इथून आपल्याला जायचंय जवळजवळ 15 मिनिटाच्या अंतरावर आधारवाडीला जायचंय आपल्याला. तिथं आपला भाऊ आहे, त्याच्या हळदी आहेत छोट्या भावाच्या, आणि तिथे पहिले आपण व्हिजिट करूया, नंतर आपण आपल्या सोसायटीत येऊया. तर तिकडचं पण थोडंसं दाखवतो मी तुम्हाला. ऍक्च्युली आम्ही जेवण तिकडून तिकडेच करून येणार आहेत, नाही का बिग्या?
आणि इकडचं जेवण
इकडे पण आल्यावर जेवू आपण. ओके, नाही भरणार आपला, आपण नाचणार पण आहेत ना.
पण पोट तर भरून जाईल ना. मी अर्ध जेवेल.
हा, तू अर्ध जेव. चलो आपण भेटू डायरेक्ट आता तिकडच्या हळदीमध्ये आधी, आणि मग येऊ आपण इकडे फिरून. बघा, 10 मिनिटाचं अंतर आहे आणि 10 मिनिटाच्या अंतरामध्ये गुडूप झाली बघा. 5 मिनिटापूर्वी तिला आपण औषध दिलं होतं, त्या औषधाची गुंगी आली काय तिला? बघ किती मस्त झोपली, लगेच झोपली. गाडीत बसल्या बसल्या 1-2 मिनिटातच गायब झाली. अभि काय उठ. बघा आपण आलो लग्नाच्या जवळ आणि लग्नाचा सेटअप खूप मोठा लावलाय, दाखवतो मी तुम्हाला. हा एंट्रन्स बघ किती जबरदस्त केलेला आहे आणि फडके मैदानात अरेंजमेंट केलेली आहे सगळी. लग्न पण इथंच आहे, पब्लिक भरपूर आहे. बघा, नाचणाऱ्यांची संख्या बघा. मध्ये आम्हाला अनएक्सपेक्टेड अभिज्ञाचा मामा भेटलेला आहे. आमचे भाऊजी, आणि ते आम्हाला हळदीच्या कार्यक्रमात भेटलेले आहेत. आम्हाला आमची पब्लिक भेटलेली आहे. यांची सगळ्यांची जेवण झाली आणि अभिज्ञा आणि मीच राहिलेलो आहे जेवायचं. अरे तू जेवला का? कधी? आता. बरं बरं बरं.
चलो, फायनली आपण एका हळदीचा प्रोग्राम उरकून दुसऱ्या हळदीच्या प्रोग्रामला आलेलो आहे, जे की आपल्या घराजवळच आहे आणि आपली मंडळी इथे उभी आहेत. हे बघा. कसा आहे एन्जॉय. हमारे दोस्त हैं, इतने जल्दी ये बूढ़े हो गए, इनके पैर दुखने लगे और ये मेरे जिम पार्टनर है, फिर भी इनकी ये हालत है. उनको मैं हमेशा बोलता हूँ, तुम जिम करते हो तो डाइट भी किया करो, नहीं तो ये ऐसी नौबत आती है. अभी देखो, सब डांस रहे हैं और हम इधर बैठे हैं, ये ऐसा होता है. अभी चालू है हमारा प्रोसेस. मित्रांनो, आज मस्त दोन दोन हळदी आम्ही करून आलेलो आहेत आणि खूप मजा केलेली आहे आज, खूप नाचलेलो आहे. आणि बघा, तुम्हाला समजेल खूप घाम वगैरे आलेला आहे. आणि नाही वाटत आहे?
पण मला तर एवढं नाही वाटत आहे.
हा, तू थोडीशी लेट आली ना त्याच्यामुळे. आणि हवा आता आपण फॅन वगैरे एसी वगैरे लावली ना त्याच्यामुळे.
एसी थोडी ना लावली.
अरे म्हणजे एसी लावू ना आता, त्याच्यामुळे घाम माझा गेलेला आहे. आणि खूप मजा आली आज. आणि अभिज्ञा आणि मी तर खूपच एन्जॉय केला आहे ना का अभिज्ञा? आणि असंच आपण भेटूया पुढच्या आपण ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना टाटा, बाय बाय.